खुलताबाद येथून जवळच असलेल्या धार्मिक आणि पर्यटन स्थळ असलेल्या सुलीभंजन येथील दत्तधाम मंदिर परिसरात रील्स बनवण्याच्या नादात कार दरीत कोसळून झालेल्या अपघातात युवतीचा प्राण युवतीला गमवावा लागला आहे.
ही थरारक घटना दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली. श्वेता दीपक सुरवसे वय तेवीस, हनुमान नगर, छत्रपती संभाजीनगर असे या मृत तरुणीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की श्वेता सुरवसे ही मित्र शिवराज संजय मुळे वय पंचवीस यांच्यासोबत दुपारी छत्रपती संभाजीनगर येथून कारमधून क्रमांक एम एच एकवीस बी एच झिरो नऊ पाच आठ सुलीभंजन येथील दत्त मंदिर परिसरात आली होती. येथे श्वेताने कार चालवताना असतानाचा रील बनवण्याला शिवराज यांना सांगितले. मात्र रिव्हर्स गेअर पडून एक्सलेटरवर दाब पडल्याने कार वेगाने मागे जात थेट डोंगरावरून खाली दरीत कोसळली. या भीषण अपघातात श्वेताचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी खुलताबाद पोलिसांनी पंचनामा करून मुलामुलींच्या नातेवाईकांना बोलावून घेतलं. वाहन चालविता येत नसताना ते बळजबरीनं चालवून स्वतःच्या अथवा इतरांच्या जीवाच्या मृत्यूच्या कारणीभूत ठरल्याचे प्रकार वाढत आहे. तसेच मंदिर परिसरातील डोंगरच्या बाजूला कठडे असते तर ही घटना घडली नसती, अशी देखील चर्चा परिसरात आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.